निसर्गसंपन्न यवतेश्वर घाट ते kaas पठार जणू रेड लाईट एरिया झालाय की काय अशी शंका येत आहे. रविवारी रात्री एका हॉटेलमध्ये साताऱ्यातील एका कुविख्यात आणि मुक्का भोगलेल्या गुंडाने आपल्या साथीदारांना ही रेड पार्टी अदा केली. या पार्टीत दारूसह अंमली पदार्थाचा वापर केल्याचे समजते आहे. गुंडांसह 20 सहकारी आणि 10 बारबाला असा लावाजमा पहाटेपर्यंत घुमत होता. घडलेल्या प्रकाराबाबत पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या प्रकाराचे गांभीर्य ओळखून या प्रकारात कठोर चौकशीचे आदेश दिले असून असा प्रकार घडला असेल तर तो साताऱ्याच्या व समाजजीवनाच्या लौकिकाला बाधा आणणारा आहे. त्यामुळे या प्रकाराची चौकशी पोलीस उपअधीक्षक पदावरील उच्च अधिकाऱ्यांकडून केली जाईल आणि या गुन्ह्यात जो कोणी कितीही मोठा असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार असल्याचे सांगितले.
प्राथमिक माहिती अशी प्राप्त होती आहे की 8 तारखेला मेढा पोलीस अंतर्गत पोलीस स्टेशन अंतर्गत एका हॉटेलमध्ये काही लोकांमध्ये भांडणं झालेली होती. त्या ठिकाणी बरेच साक्षीदार आहे असं समजतं आहे. ह्या सगळ्या बातमी प्राप्त झाल्यानंतर संबंधित जे अधिकारी आहे त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा यांच्याकडनं ह्या संपूर्ण प्रकरणाचा एक अहवाल मागण्यात आलेला आहे. याच्यामध्ये संबंधित आरोपींवर कारवाई करण्याची सूचना दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर ह्या कारवाईमध्ये आणि संपूर्ण प्रकरणमध्ये जी घडामोडी आहे त्याचा एक सविस्तर अहवाल उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे माझ्याकडे सादर करणार आहे आणि ते सादर केल्यानंतर याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल.
साहेब, याच्यामध्ये काही महिला बारबाला नाचवल्या गेल्या हा एक प्रकार समोर आला आणि याच्यामध्ये पोलीस बंदोबस्त असल्याची चर्चा होती, हे नेमकं काय त्यात तथ्य आहे?
प्रथमदर्शनी असं काय दिसून येत नाही की याच्यामध्ये काय पोलीस बंदोबस्त किंवा पोलीसचा कुणीही याच्यामध्ये होता, परंतु जे फोटोज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये काही असे महिला दिसत आहे. त्या बाबतीत देखील उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे चौकशी करत आहे. त्याचबरोबर प्रभारी मेढा जे आहे त्यांच्या तपासमध्ये देखील या गोष्टींचा ते सखोल तपास करणार आहे आणि संबंधितांवर नक्कीच कारवाई करण्यात येईल.
यामध्ये काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार वगैरे त्यामध्ये होते का आणि आता काही ताब्यात काही कोणाला घेतले काय?
याच्यामध्ये सर्व जे लोक असतील, कोणीही तो असो, त्याच्यावर रेकॉर्ड असेल किंवा नसेल, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. एवढंच मी या वेळीस तुम्हाला सांगू शकतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.